आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात उत्कृष्ट योगदानाबद्दल ग्रीन वर्ल्ड को प्राईड पुरस्कार पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड पंढरपूरला महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, सहकार आयुक्त दीपकजी तावरे यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. शतकोत्तर वाटचाल करीत असलेल्या आपल्या बँकेस ही सन्मानाची बाब असल्याचे बँकेचे चेअरमन सतीश मुळे यांनी यावेळी नमूद केले. ग्रीन वर्ल्ड व कॉसमॉस कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार मंथन दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम सहकार सभागृह, कॉसमॉस टॉवर, शिवाजीनगर, पुणे येथे संपन्न झाला. हा पुरस्कार बँकेच्या वतीने संचालक पांडुरंग घंटी, गणेश शिंगण, मुख्य कार्यकारी अधिकारी उमेश विरधे व व्यवस्थापक गणेश हरिदास, योगेश जगताप यांनी स्वीकारला, अशी माहिती बँकेचे चेअरमन सतीश मुळे यांनी दिली. सध्या बँकेने गृह व वाहन कर्जाबरोबर महाराष्ट्र शासनाच्या अण्णासाहेब पाटील, वसंतराव नाईक, आई अशा विविध व्याज परतावा योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून कर्ज पुरवठा करीत आहेत. त्याचा फायदा व्यावसायिक वृद्धीसाठी घ्यावा, असे आवाहन यावेळी श्री मुळे यांनी केले. सदर कार्यक्रमास महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रात काम करीत असणाऱ्या बहुसंख्य बँकांचा समावेश होता. महाराष्ट्र सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, कॉसमॉस बँकेचे सी ए मिलिंदजी काळे, ग्रीन वर्ल्डचे गौतम कोतवाल आदी मान्यवर उपस्थित होते.